म्हणजे ते माया अँजेलोचं वाक्य आहे ना की there is no bigger burden than an untold story.
असं कोणी म्हटलं की मी करिअर लेखनामध्ये करणार आहे, तर लोक आजही खुळ्यात काढतात.
हो, त्याला हे काम मिळालं, त्याला अमुक अमुक मिळालं, तर ना कायम असं वाटायचं की आपले मित्र आपल्या हातनं सुटतायत.
हो. 7 वर्ष तू जे काही करतो, जे काही मुरवत होतास, ती वर्ष कशी होती?
हो, म्हणजे मला आठवते माझा एक पिक्चर बघून माझा एक मित्र बाहेर आला आणि त्याने मला फोन केला आणि तो म्हणला ठीक आहे पिक्चर काय असं काय ओके म्हणजे, आणि चुका तर काय म्हणला राजू इराणीकडनं पण होतात.
तू जे वारंवार म्हणतो ना की माझ्यात काहीतरी कमतरता आहे, ती काय कमतरता होती?
हो, एक म्हण आहे ना की तुला जर समोरच्याची गोष्ट कळली तर तुला त्याचा द्वेष नाही करतायत.
तेव्हा तुम्हाला खजील किंवा तुम्हाला आणखी खाली खेचणारी गोष्ट असते ती पैसा.
मी अफाट लेवलची रिजेक्शन्स घेतलेली आहेत, मी अफाट लेवलची ह्युमिलिएशन्स घेतलेली आहेत.
पण मग या सगळ्यामध्ये प्रतिभा हा फॅक्टर कुठं असतो?
आज कोणीतरी जर असं म्हणलं की मराठीत भव्य दिव्य सिनेमा करा, तर भव्य दिव्य सिनेमा लिहायचं धाडस कुठला लेखक करणार आहे?